नमस्कार, मी वर्षा भस्मारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. 8 तासात मुंबईतून थेट तळ कोकणात हे स्वप्न पाहणाऱ्या पिढीचे केस आता पांढरे झालेत. अनेकांच्या तोंडाचे बोळके झालेत. बरीच हाडेही मोडल्याचं काहींनी सांगितलं. यासाठी सरकारचे खरोखर आभार मानायला पाहिजेत. जे कुणालाही शक्य झालं नाही ते सरकारने दशकात करून दाखवलं. एक महामार्ग 17 वर्षात होऊ शकलेला नाही आणि आणखी 2 वर्ष लागतील असं प्रामाणिकपणे सांगणाऱ्या सरकारचे कौतुक करावे तितके कमी आहे. म्हणून नेहमीच येतो पावसाळा या उक्तीप्रमाणे 10 वर्षांपासून प्रसार माध्यमांपासून संघटना, जनतेपर्यंत सर्वांनी अनेकदा उपोषणं केली, आंदोलनं केली, भरपूर टीकाही करून झाली. मात्र सरकारवर काही फरक पडला ना महामार्गाच्या प्रगतीत काही फरक पडला. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग, माफ करा, खड्डे मार्ग आजही अपूर्ण आहे. आता तर खड्डे माझे सांगाती अशी या महामार्गाची अवस्था झाली आहे. कोकण वगळता राज्यातील शेतकऱ्यांच्या आत्महत्येच्या बातम्या आपण नेहमी वाचतो. मात्र कोकणवासियांच्या नशिबी आलेल्या मुंबई गोवा महामार्गावरील खड्ड्यातून मार्गक्रमण करत असल्यामुळे त्यांच्या सहनशक्तीत दिवसेंदिवस वाढ झाली आहे. सहनशक्ती करण्याची शक्ती वाढल्याने कोकणातील शेतकऱ्यांच्या मनात आत्महत्येचा विचार शिवतही नाही. यासाठीही कोकणवासियांनी सरकारचे आभार मानायला हवे. त्याऐवजी जे आजही अधूनमधून आंदोलन करतात, दखल न घेणाऱ्या सरकारला इशारे देतात, जनतेला बेदखल करणाऱ्या लोकप्रतिनिधींना कधीकधी जाब विचारतात. पुढील महिन्यात 27 ऑगस्टला गणरायाचे आगमन होणार आहे. गणपती उत्सव हा कोकणातील मोठा उत्सव समजला जातो. तेव्हा सर्व राजकीय पक्षांना कोकणवासियांचा आणि गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या भाविकांचा पुळका आल्याचं आपण पाहिलं आहे. मुंबई गोवा महामार्गावरून खड्ड्यातून हाडे मोडून घेत गावी जाणाऱ्या कोकणवासियांच्या स्वागताचे फलक लावून ही मंडळी शुभेच्छा देणार, हे नेहमीचं चित्र आपण पाहतोय. विशेष म्हणजे भाविकांच्या नावाखाली खड्डे भरण्यासाठी सरकारला इशारे, निवेदने दिली जातात आणि कंत्राटदारांचे खिसे भरल्यानंतर आपल्यामुळे भाविकांना खड्डेमुक्त प्रवास करता आला याचे स्वतः बॅनर आणि होर्डिंग लावून श्रेय घेण्याचे चढाओढ लागते. खड्डे बुजवले जातात, समाधान मानून कोकणवासीय गणपतीसाठी गावाला जातात आणि पुन्हा परतीचा प्रवास पुन्हा खड्ड्यातूनच करावा लागतो. काहीही नसेल तरी आणि कमी असेल तरी समाधान मानणाऱ्या कोकणी माणसांच्या या समाधानी वृत्तीचे आणि त्यांना असलेल्या समाधान ठेवणाऱ्या कोकणातील नेतृत्वाचे जाहीर कौतुक करावे लागेल. एवढेच नाही तर सर्वांना कोकण रत्न पुरस्काराने सन्मानित करायला हवे. 2019 आणि 2024 या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकींमध्ये गोवा 2019 आणि 2024च्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांमध्ये मुंबई गोवा महामार्ग पूर्ण करू अशी ग्वाही एकही राजकीय पक्षाने किंवा उमेदवाराने दिलेली नव्हती. त्यातून त्यांचे मतदार स्वरूपातील जनतेवर प्रेम दिसून येते. वेगवेगळ्या नेत्यांनी, मंत्र्यांनी वेळोवेळी इच्छाशक्ती दाखवत वेगवेगळ्या डेडलाईन दिल्या होत्या. त्यामुळे यावेळी तरी खड्ड्याचे रूपांतर महामार्गात होईल अशी वेडी आशा दरवेळी कोकणवासियांना लागते.
कुणी म्हणालं 19मध्ये रस्ता होईल, तर काहींनी 2020ची डेडलाईन दिली. काहींनी वारंवार मुंबई गोवा महामार्गावर आढावा दौरे देखील केले. 2023मध्ये फायनल तर काहींनी 2024मध्ये होणार असं सांगितलं. असं म्हणत म्हणत यंदा जवळपास 2025 आलाय. तर यंदा जूनपासून मुंबई गोवा सुसाट तसेच छाती ठोक जाहीर करणारेही तसेच आहे. यानंतर काहींनी डिसेंबर 2026मध्ये नक्की पूर्ण होईल अशी नवीन डेडलाईन जाहीर केली आहे. कोकणी माणसांची खासियत अशी आहे की त्यांना प्रत्येक नेत्याच्या प्रत्येक डेडलाईनवर डोळा झाकून विश्वास ठेवला आणि आता डिसेंबर 2026च्या डेडलाईनकडे त्यांचं लक्ष लागलंय. मुंबई गोवा महामार्गावर अनेक ठिकाणी पडलेले खड्डे आणि रस्त्यांना गेलेल्या तड्यांप्रमाणे अजूनही कोकणी माणसाने त्यांच्या विश्वासाला तडे जाऊ दिलेले नाहीयेत. त्यांच्या या सोशिकपणाबद्दलही सरकारचे जाहीर आभार मानायला हवेत. 5000 वर्षापूर्वी रामायण कालखंडात प्रभू श्रीरामाने 14 वर्षाचा वनवास भोगला. या काळात अयोध्या ते रामेश्वर असा प्रवास केला. रामेश्वर ते श्रीलंका असा सेतूही बांधला, तोही वानरसेनेच्या मदतीने. आता काळ बदललाय, तंत्रज्ञान विकसित झालंय, समृद्धी महामार्ग देखील बांधून झाला, अटल सेतूही झाला, शक्तीपीठ महामार्गाची तयारी जोरदार सुरू आहे. एवढं होऊनही कुणालाही मुंबई गोवा महामार्गाचा विसर पडू दिला नाही, याचे श्रेय निसंदेहपणे सरकारला द्यायला हवं. प्रभू श्रीरामाने पत्नी सीता आणि भाऊ लक्ष्मण यांच्यासोबत 14 वर्ष वनवास आनंदात भोगला. इकडे लाखो कोकणवासीय त्यांच्यापेक्षाही 3 वर्ष समाधानाने आणि पुढील आणखी 2 वर्ष डेडलाईनची वास्तव निर्लेप वृत्तीने स्वीकारत आहेत. तुमच्यासाठी खूप केलं सांगण्यासाठी गणपतीत स्वखर्चाने कोकणवासियांना कोकणात पाठवण्याचे काम केले की जबाबदारीतून मुक्त झाल्याची भावना काही कोकणातील नेत्यांमध्ये आहे. याहून अधिक आनंद तो काय आहे ते मानत कोकणी माणूस खुश होतो. म्हणून आता कोकणी माणसाचे एकच मागणे आहे, मुंबई गोवा खड्डे मार्ग आहेच, पावसात त्याचे डबके होतात. आता एक छोटंसं काम करा, या रस्त्याला काही ठिकाणी सुरुंग लावा आणि पावसाळ्यात मुंबई गोवा महामार्गावरून बोट सेवा सुरू करा. लाडके सरकार कोकणी माणसासाठी एवढं तर नक्कीच करेल अशी भावना कोकणवासियांच्या मनात आहे.